भाजीचा पहिला प्रकार, त्यासाठी आपल्याला एक मोठी वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा घ्यायचा आहे. कांदा लोखंडी तव्यावरती भाजून घेत आहे. कांदा भाजत असताना त्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे कांदा छान असा व्यवस्थित भाजला जातो. आता तुम्ही पाहू शकतात कांद्याला छान असा रंग आलेला आहे लालसर असा कांदा हा भाजून झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घेऊ. कांदा पूर्ण हा काढून झाल्यानंतर आता त्या तव्यावरती आपल्याला साधारण पाव वाटी इतपत खोबऱ्याचा किस टाकायचा आहे किंवा असे बारीक बारीक खोबऱ्याची कापसुद्धा टाकून घेऊ शकतात. कमी ते मीडियम गॅसवरती छान असं खमंग हा खोबऱ्याचा किससुद्धा भाजून घेतलेला आहे. आता भाजून घेतलेला खोबऱ्याचा किससुद्धा काढून घेऊ प्लेटमध्ये. एक ते दीड चमचा आपल्याला धने घ्यायचे आहे. मी या ठिकाणी अख्खे धणे घेतलेले आहे. धणेसुद्धा मस्त खमंग असे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. भाजून झाले का प्लेटमध्ये काढून घेऊ. खोबरं, धने आणि कांदा तिघं साहित्य हे भाजून घेतलेले आहे, पूर्णपणे थंड झालेले आहे आता. त्यानंतर मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे आणि हे भाजून घेतलेले साहित्य पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. आठ ते नऊ लसूणच्या पाकळ्या टाकते आणि एक ते दीड इंच आल्याचे असे बारीक बारीक काप करून तुकडा टाकलेला आहे. थोडी कोथिंबीर, अशी देठासकटच कोथिंबीर घेतली का भाजीची चव छान लागते. थोडंसं पाणी टाकते आणि मिक्सरला लावून एकदम फाईन असं हे वाटण करून घ्यायचं आहे. असंच वाटण हे आपल्याला बाजूला राहू द्यायचं आहे. तोपर्यंत या ठिकाणी मी हे पाव किलो वांगी घेतलेली आहे. वांगी ताजी आणि फ्रेश आहे. त्यानंतर वांगी ही आपल्याला अशा प्रकारे चिरून घ्यायची आहे. वांग्याचा देठ काढलेला आहे आणि काटेरी वांगे आहे, याला वरती काटे वगैरे आहे, ते काटे आपल्याला संपूर्ण हे काढून घ्यायचे आहे, नाहीतर भाजी खाताना हे तोंडामध्ये आपल्याला टोचू शकतात. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे वांग्यांचे संपूर्ण काटे हे काढून घ्यायचे आहे, त्यानंतरच मग चिरायचे आहे. अशा पद्धतीने ह्या वांग्यांच्या चार फोडी करायच्या आहे आपल्याला. आणि वांगं हे चिरून घेतल्यानंतर आतमध्ये चेकसुद्धा करायचं आहे, कारण काही काही वांगे हे आतमध्ये किडलेली सुद्धा असतात. संपूर्ण वांग्यांचे काटे काढून ते चिरून घेतलेले आहे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर वांगे हे प्लेटमध्ये काढायचे आहे या प्रकारे. आता गॅसवरती कढई ठेवते आणि कढईमध्ये एक मीडियम साईजचा चमचा इतपत तेल टाकायचं आहे. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर हे जे वांगे आहेत ना, ते वांगे आपल्याला टाकायचे आहे तेलामध्ये. वांगे टाकण्याच्या आधी असं थोडंसं मीठ लावायचं आहे आतमध्ये, असं थोडंसं बोटावरती घ्यायचं आणि वांग्यांना मीठ लावायचं. असं मीठ लावून घेतल्यानंतर वांगे पटकन शिजतात भाजीमध्ये आणि चवसुद्धा भाजीची अप्रतिम लागते वांग्याची. अशाच प्रकारे संपूर्ण वांगे हे मीठ लावून कढईमध्ये टाकून घेतलेले आहे. आता गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची आहे आणि साधारण दीड ते दोन मिनिटांपर्यंत वांगी ही अशा प्रकारे परतून घ्यायची आहे. अशी ही तेलामध्ये वांगी परतून घेतली का भाजीला चव छान अशी लागते.
वांग्यांचा रंगही बदललेला आहे, अशी हलकी ती मऊ झालेली आहे. त्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे ह्या प्रकारे. आता कढईमध्ये तेल शिल्लक आहे, त्याच तेलामध्ये आणखी आपल्याला तेल टाकायचं आहे. साधारण एक मोठ्या साईजचा चमचा इतपत तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालं का पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकून तडतडू द्यायची आहे. त्यानंतर जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ना मगाशी, ते वाटण टाकायचं आहे. कांदा, खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीरचं जे वाटण आहे ते वाटण टाकायचं आहे. संपूर्ण वाटण हे टाकून घेतल्यानंतर लगेच ते आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे करपणार नाही. त्यानंतर चवीनुसार मिरची पावडर टाकायची आहे. तर या ठिकाणी पोहे खाण्याच्या चमच्याने मी दोन चमचे मिरची पावडरचा वापर करते. चिमूटभर हळद आणि गरम मसाला पाव चमचा इतपत टाकून संपूर्ण हे परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मात्र आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि अगदी कमी गॅसवरती हे जे मसाले आहे ना आपल्याला भाजू द्यायचे आहे. थोडं परतून घेतलं का मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि असं पाणी थोडंसं यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला चिटकलेला मसाला सगळा हा निघतो. मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवते आणि साधारण दोन ते तीन मिनटं अशाच प्रकारे झाकण राहू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी करून ठेवलेली आहे. दोन मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवत आहे मस्त तेल सुटलेलं आहे, मसाल्याला रंगसुद्धा छान असा आलेला आहे. परतून घेऊ. त्यानंतर हे जे आपण वांगे फ्राय करून घेतलेले आहे तेलामध्ये ते वांगे टाकायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पूर्ण हे जे वांगे आहे मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो, कोणतीही भाजी करत असताना, मसाले भाजत असताना गॅस अगदी आपल्याला कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरती मसाले मस्त असे भाजले जातात आणि भाजीसुद्धा पटकन शिजते, भाजीला तरीसुद्धा छान येते. गॅस कमीच आहे. वांगे टाकून घेतल्यानंतर पुन्हा यावरती झाकण ठेवते आणि पुन्हा एक ते दीड मिनटं असं झाकण ठेवून आपल्याला राहू द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात मस्त अशी तरी सुटलेली आहे मसाल्याला आणि मसाल्याला छान असा रंगसुद्धा आलेला आहे. त्यासोबतच हे जे आपण वांगे घातलेले आहे मसाल्यामध्ये ते सुद्धा असे छान मऊ झालेले आहे. हे पहा, मी तुम्हाला दाबून सुद्धा दाखवते. अशा प्रकारे संपूर्ण वांग्यांमध्ये सुद्धा हा मसाला गेलेला आहे. मसाल्याची चव असे हे परतून घेतल्यामुळे. त्यानंतर भाजीमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालताना मात्र गरमच पाणी टाकायचं आहे. तर आपल्याला ही भाजी कितपत पातळसर करायची आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. मात्र जास्त ही पातळसर ही भाजी छान अशी लागत नाही, थोडीशी घट्टसरच राहू द्या. साधारण दीड ग्लास पाणी टाकलेला आहे, इतपत घट्टसर आहे ही भाजी.
आता फक्त आपल्याला अर्धा ते एक मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वांगे आणखी व्यवस्थित छान असे शिजतील. गॅस अगदी कमीच होता बरं का. तुम्ही पाहू शकतात मस्त छान अशी तरीसुद्धा आलेली आहे भाजीला आणि वांगेसुद्धा मस्त असे मऊ झालेले आहे. अगदी परफेक्ट अशा चवीची ही आपली वांग्यांची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा नक्कीच करून पहा. तर ही भाजी न खाणारेसुद्धा अतिशय आवडीने खातील एवढी ही चविष्ट भाजी होत असते. वरतून थोडीशी कोथिंबीरही तुम्ही टाकून घेऊ शकता. त्यानंतर भाजी ही खाण्यासाठी योग्य झालेली आहे. तुम्ही पाहू शकतात किती मस्त ही दिसत आहे. भाजीला रंगसुद्धा अतिशय छान असा आलेला आहे आणि छान अशी घट्टसर ग्रेव्हीची ही भाजी तयार होत असते. अशाच प्रकारे आणखी आपल्याला भाज्यांचे दुसरे प्रकारही पाहायचे आहे. तर हा जो पहिला प्रकार आहे वांग्यांच्या भाजीचा, तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तर आपल्या देवदर्शन किचन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात अगदी मोजक्या साहित्यात झटपट ही भाजी आपण बनवलेली आहे. किती छान दिसत आहे, तेवढीच भन्नाट चवीला सुद्धा ही भाजी लागते. नेहमी घरात खाण्यासाठी सुद्धा किंवा पाहुणे मंडळी आले तेव्हा सुद्धा त्यांच्यासाठी ही भाजी आपण बनवून घेऊ शकतो. मग आता आपण भाजीचा दुसरा प्रकार पाहूया. तर बटाटा भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी तीन बटाटे घेतले. सर्वप्रथम बटाटे आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, कारण बाजारामधून आपण बटाटे जेव्हा आणतो त्या बटाट्यांना भरपूर अशी धूळ वगैरे लागलेली असते. पाणी टाकून स्वच्छ असे हाताने चोळून घ्यायचे आहे. त्यानंतर पाण्यामध्ये अशाच प्रकारे हे जे बटाटे आहे आपल्याला बुडून राहू द्यायचे आहे. तोपर्यंत पुढच्या कृतीकडे वळूया. गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. आता कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचं आहे, इतपत तेल. तेल गरम झालं का त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची आहे आणि मोहरी अशी थोडी तडतडली का त्यामध्ये पाव चमचा जिरेही टाकून घेऊ. जिरे मोहरी दोघं असे आपल्याला तडतडू द्यायची आहे. त्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याची पाने टाकायची आहे. दोघं असेही थोडेसे परतून घेतल्यानंतर या ठिकाणी एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा कढईमध्ये टाकून परतून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी ह्या भाजीसाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचं वाटण करायचं नाही, म्हणून कांदा घेताना एकदम बारीक बारीकच असा चिरून घ्यायचा आहे. आता कांदा हा परतत असतानाच त्यामध्ये एक चमचा लसूण आणि आल्याची पेस्ट टाकून घेऊ. आलं लसूणची पेस्टसुद्धा कांद्यासोबत छान अशी आपल्याला भाजू द्यायची आहे. कांदा हा आपल्याला जास्त भाजायचा नाही, तर असा थोडासा हलका याला गुलाबी रंग आला का त्यामध्ये एक चमचा धने पावडर टाकायची आहे, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मिरची पावडर टाकायची आहे. तर या ठिकाणी मी दोन चमचे मीडियम साईजची मिरची पावडर वापरते. मीडियम चवीची मिरची पावडर आहे म्हणून दोन चमचे घालते. त्यासोबतच चिमूटभर हिंग आणि पाव चमचा गरम मसाला घालते. तुम्ही जो वापरत असाल नेहमी भाज्यांसाठी तो गरम मसाला या ठिकाणी वापरू शकता तुमच्या चवीनुसार. एवढे हे सुके मसाले टाकल्यानंतर परतून घ्यायचं आहे.
गॅसची फ्लेम मात्र अगदी कमीच ठेवायची आहे, म्हणजे मसाले व्यवस्थित असे भाजले जातील. साधारण एक वाटी टमाटर इतपत काप हे टाकून परतून घ्यायचे आहे. गॅस अगदी कमी केलेला आहे. टमाटर ह्या कांद्यामध्ये परतून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे. शिजून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिटापर्यंत. तोपर्यंत बटाटेसुद्धा पाहू पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले, पुन्हा ते पाण्यामध्ये असेच बुडून राहू दिले, म्हणजे जेणेकरून काही माती वगैरे घाण चिटकलेली असते ना ती संपूर्ण निघेल. त्यानंतर दोघं हातांनी हे जे बटाटे आहे अशा प्रकारे छान रगडून घ्यायचे आहे. आता हे जे बटाटे आहे साली सकटच मला वापरायचे आहे, म्हणून मी स्वच्छ असे हे बटाटे धुवून घेतलेले आहे. आता घेतलेले बटाटे चिरून घ्यायचे आहे भाजीसाठी. तर अशा प्रकारचे लांब स्लाईडमध्ये हे जे बटाटे आहे मी चिरून घेते. एक बटाट्याच्या अशा दोन फोडी केल्या आणि अर्ध्या फोडीचे आपल्याला साधारण चार तुकडे करायचे आहे. तीन केले तर असे थोडेसे हे जाड होतात, चार केले का अगदी व्यवस्थित होतात. बटाटा हा कोणत्या साईजचा आहे, लहान किंवा मीडियम, त्यानुसार तुम्ही करून घेऊ शकतात. अशा प्रकारे ह्या चार फोडी करून घेतलेल्या आहे, म्हणजे एक बटाट्याच्या आठ फोडी. तुम्हाला जर का अशा लांब फोडी करायच्या नसतील तर अशा प्रकारे आडव्याही तुम्ही करून घेऊ शकतात अशा प्रकारचे तुकडे. आता सगळे बटाटे हे चिरून झाल्यानंतर आपल्याला लगेचच ते पाण्यामध्ये टाकायचे आहे, म्हणजे जेणेकरून लाल पडणार नाही. पाण्यामध्ये टाकून स्वच्छ असे हे बटाटे धुवून घ्यायचे आहे. आता हे बटाट्याचे काप असेच पाण्यामध्ये राहू देऊ. मसालासुद्धा पाहू, गॅस अगदी कमी होता, कमी गॅसवरती मसाला हा भाजत होता. तुम्ही पाहू शकता मसाल्याला मस्त असा रंग आलेला आहे आणि जो टमाटर आपण घातलेला आहे ना बारीक चिरून, तोही छान असा मऊ झालेला आहे. मसाला हा परतून घेतल्यानंतर त्यामध्ये बटाट्याचे काप टाकून घेऊ. गॅस अगदी कमी ठेवला ना मसाले मस्त असे भाजले जातात आणि भाजीला तरीसुद्धा छान येते. म्हणून केव्हाही मैत्रिणींनो भाजी कोणतीही असो मसाले भाजत असताना गॅस अगदी कमी ठेवा, म्हणजे छान ते भाजले जातात आणि चवसुद्धा भाजीची छान लागते. संपूर्ण ह्या फोडी टाकून घेतल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात मस्त असं प्रत्येक फोडीला मसाला हा कोट झालेला आहे, असा लागलेला आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, म्हणजेच एक चमचा मीठ टाकून घेते आणि मिक्स करून घ्यायचे आहे या सगळ्या फोडी. तुम्ही पाहू शकतात किती छान दिसत आहे भाजी. असं संपूर्ण हे मिक्स करून घेतल्यानंतर झाकण ठेवायचं आहे. आताही आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे. साधारण दोन ते अडीच मिनिटापर्यंत झाकण ठेवून घेतलं त्यानंतर तुम्ही पाहू शकतात अशा ह्याच्या बटाट्याच्या फोडी आहे त्यासुद्धा अशा थोड्या मऊ होतात. मी तुम्हाला एखादी फोड ही दाबूनसुद्धा दाखवते, अशी लगेच तुटली जात आहे.
असं पूर्णपणे हे मिक्स करून घेऊ. त्यानंतर आता आपल्याला भाजी कितपत ही पातळ करायची आहे त्यानुसार पाणी टाकायचं आहे. भाजीमध्ये पाणी टाकताना हे गरमच पाणी टाका, म्हणजे भाजीला चव छान येते. तर आणखी मी थोडंसं पाणी घालते यामध्ये. साधारण दीड ग्लास पाणी भाजीमध्ये टाकून घेतलं. जास्त पातळही भाजी करू नका, अशी थोडीशी मीडियम रस्स्याची ही भाजी छान लागते. आता ही भाजी थोडीशी पातळसर आहे, पण थोड्या वेळासाठी हे बटाटे जे आहे ते शिजतील. नंतर भाजीला छान घट्टसरपणा येईल. अशी मस्त ही भाजी उकळू द्यायची आहे. भाजीला उकळी आल्यानंतर गॅस कमी करून घेतलेला आहे. कमी गॅसवरती भाजी आपल्याला पुन्हा दोन ते तीन मिनिटांपर्यंत शिजू द्यायची आहे. नंतर भाजी शिजत असतानाच यामध्ये दोन चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालते, म्हणजे भाजीला थिकनेस छान येतो. तुम्ही पाहू शकता छान अशी घट्टसर ही भाजी दिसत आहे आणि रंगही छान आलेला आहे भाजीला, अशा प्रकारची. आता भाजी ही झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. त्याआधी मी तुम्हाला बटाटासुद्धा पुन्हा दाबून दाखवते. असा मऊ बटाटासुद्धा शिजलेला आहे. त्यानंतरच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि आता ही जी भाजी आहे ना खाण्यासाठी अगदी योग्य झालेली आहे. तर मैत्रिणींनो, अतिशय साधी, सोपी आणि चविष्ट अशी ही भाजीची recipe आहे बटाट्या भाजीची. तुम्ही नक्कीच करून पहा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास तर आपल्या देवदर्शन किचन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुम्ही पाहू शकतात, वाटत आहे का का ही भाजी आपण कोणत्याही प्रकारचा मसाला न वाटता बनवलेली आहे. किती छान असा रंग आलेला आहे, तरीही छान अशी आलेली आहे, अगदी परफेक्ट. यावरतून थोडी कोथिंबीर टाकून घेते. तुम्ही भाजी शिजतानाही टाकून घेऊ शकतात, पण काही कारणास्तव मी भाजी शिजते वेळेस कोथिंबीर हा टाकलेला नाही. वरतून थोडीशी कोथिंबीरचे पाणी टाकून मस्त अशी ही भाजी दिसत आहे.
करूया. तर सोयाबीन वडीची भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक मोठी वाटी सोयाबीन वड्या घेतल्या. घेतलेल्या सोयाबीन वड्या पसरट भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये गरम असं कडकडीत आपल्याला पाणी टाकायचं आहे. पूर्ण सोयाबीन वड्या बुडतील इतपत पाणी टाकलेलं आहे. अर्धा चमचा मीठ घालते. मीठ सोयाबीन वड्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून पंधरा मिनिटं असंच राहू द्यायचं आहे झाकून. तोपर्यंत गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये अगदी थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. एक वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा घेतला, म्हणजे दोन मीडियम साईजचे कांदे घेऊन ते बारीक चिरून घेतले. कांदा सुद्धा मस्त आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. असा लालसर रंग आला कांद्याला का कढईच्या आतून काढून घ्यायचा आहे.
आता त्याच कढईमध्ये थोडेसे खोबऱ्याचे काप घ्यायचे आहे, साधारण पाव वाटी. खोबऱ्याचे कापसुद्धा भाजून घ्यायचे आहे. खोबरं भाजत असतानाच त्यामध्ये चार ते पाच मिरच्या घातलेल्या आहे, तर आपल्या चवीनुसार टाकू शकतात. अगदी कमी तिखट असल्यामुळे मिरच्या ह्या मी साधारण पाच ते सहा मिरच्या घेतल्या आणि आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या घेतल्या. लसूणच्या पाकळ्या, मिरच्या आणि खोबऱ्याचे काप छान असं हे भाजून घेऊ. भाजून झालेलं आहे, आता कढईच्या आतून काढून घेऊ. हे जे सगळं भाजून घेतलेलं साहित्य आहे आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत पंधरा मिनिटं सुद्धा झालेले आहे. सोयाबीन वड्या अशा छान भिजलेल्या आहे गरम पाण्यामध्ये. पाण्याच्या आतून ह्या वड्या काढून घ्यायच्या आहे. अजून सुद्धा गरमच आहे म्हणून मी झाऱ्याचा वापर करते आणि सगळं पाणी हे अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. तर ही जी भाजी आहे ना पाच ते सहा लोकांना पुरेल इतकी मी तुम्हाला दाखवत आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही सोयाबीन वड्याचं प्रमाण कमी अधिकही घेऊ शकतात. शिल्लक राहिलेलं पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे, या पाण्याचा वापर करायचा नाही. वड्या ह्या मोठ्या बाउलमध्ये पुन्हा टाकते. थोडं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हाताने अशा प्रकारे पिळून घ्यायचे आहे, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी असते वड्यांमध्ये ते संपूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे ह्या प्रकारे. आता वड्या पिळून घेणं म्हणजे काय नेमकं, ज्या नवशिकाऊ आहे त्यांना अजिबात कळत नाही. वड्या पिळून घेणं म्हणजे अशा प्रकारे मुठ्ठीमध्ये हातामध्ये ह्या वड्या घ्यायच्या आणि कडकडीत अशा दाबून घ्यायच्या, म्हणजे वड्याच्या आतमध्ये असलेलं पाणी संपूर्णही निघतं. अशा प्रकारे संपूर्ण वड्या ह्या पिळून घेतलेल्या आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद टाकते, अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे. कमी तिखट आहे म्हणून मी अर्धा चमचा घालते, कश्मीरी मिरची पावडरचाही वापर करू शकतात. पाव चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर,
अर्धा चमचा मीठ टाकते. त्यानंतर या recipe चा जो महत्त्वाचं साहित्य आहे ना ते म्हणजे बेसन. तर या ठिकाणी मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं, पण आपल्याला फक्त दोन चमचे इतपतच बेसन पीठ या सोयाबीन वड्यामध्ये घालायचं आहे. असं अंदाजानेही घालू शकतात. मिक्स करून घ्यायचं आहे म्हणजे सोयाबीन वड्यांना पूर्ण हे जे मसाल्याचे पदार्थ आहे, हे बेसन पीठ आहे, छान असं कोटिंग करून घ्यायचं आहे. एक प्रकारे छान असं लावून घ्यायचं आहे. ह्या प्रकारे पूर्ण वड्या ह्या मिक्स करून घेतलेल्या आहे मसाल्यामध्ये आणि बेसन पिठामध्ये. अशाच बाजूला राहू द्यायचं आहे. तोपर्यंत मसालासुद्धा थंड झालेला आहे. आपण भाजून घेतलेला होता तो कांदा, लसूण, मिरची वगैरे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये साधारण एक ते दीड इंच एवढा आल्याचा तुकडा घेतला आणि त्याचे बारीक बारीक काप करून घेतले. आल्याचा तुकडा टाकून घेतल्यानंतर एक ते दीड चमचा धणे पावडरही टाकायची आहे. आता अशी फ्रेश स्वच्छ धुतलेली कोथिंबीर टाकते. नुसती भाजी वरतून सजवण्यापेक्षा अशी मसाल्यामध्ये कोथिंबीर घालून मसाला हा बारीक केल्यामुळे भाजी चवीला अप्रतिम लागते आणि भाजीला घट्टसरपणासुद्धा येतो. थोडं पाणी टाकलं आणि मिक्सर लावून हे बारीक असं वाटून घेतलं. असा हा मसाला झालेला आहे. त्यानंतर
त्याच कढईमध्ये तेल टाकायचं आहे. साधारण एक पळी एवढं तेल टाकते, एक मीडियम साईजचा चमचा इतपत. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर ह्या ज्या सोयाबीन वड्या आहे ना त्या घालायच्या आहे तेलामध्ये. कमी प्रमाणात असतील तर एकदम टाकून घ्या. ह्या थोड्या जास्त प्रमाणामध्ये वड्या आहे म्हणून मी दोन बॅचमध्ये ह्या वड्या फ्राय करून घेते. मीडियम गॅसवरती साधारण एक ते दीड मिनटं ह्या वड्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहे. मस्त छान कुरकुरीतपणा असा खमंगपणा येईपर्यंत ह्या वड्या मी फ्राय करून घेतलेल्या आहे. आता फ्राय झालेल्या वड्या ह्या काढून घ्यायच्या आहे प्लेटमध्ये. राहिलेल्या वड्यासुद्धा त्याच कढईमध्ये टाकायच्या आहे आणि फ्राय करून घ्यायचे आहे, परतून घ्यायचे आहे. नंतर तेल वगैरे काही टाकायची गरज नाही. अशा प्रकारे राहिलेल्या वड्यासुद्धा फ्राय करून घेतलेल्या आहे. आता कढई स्वच्छ धुवून घेते. त्यानंतर एक मोठा चमचा तेल टाकायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर दोन तमालपत्र टाकते. थोडेसे लालसरपणा येऊ द्यायचा आहे तमालपत्राला आणि त्यानंतर थोडंसं चार ते पाच कढीपत्त्याचे पानं घालते. चिमूटभर हिंगही घालू शकतात फोडणीला. त्यानंतर हे जे वाटण केलेलं आहे आपण मसाल्याचं ते वाटण टाकायचं आहे आणि तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. असं हे वाटण थोडंसं अगदी काही सेकंद परतून घेतल्यानंतर त्यामध्ये लगेचच आपल्याला काही मसाले घालायचे आहे. चवीनुसार मिरची पावडरचं प्रमाण वापरायचं आहे. तर या ठिकाणी पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे मिरची पावडर टाकते आणि पाव चमचा गरम मसाला घालते. तुम्ही जोही गरम मसाला वापरत असाल तो गरम मसाला घालायचा आहे. तर या ठिकाणी मी घरी बनवलेला खडा काळा गरम मसाला वापरलेला आहे. संपूर्ण मिक्स करून घेते. आता यामध्ये अगदी आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर मसाला असा चिटकतो काढल्यानंतर सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्येच अगदी थोडंसं पाणी टाकून ते पाणी टाकून घेतलेलं आहे. मसाला पूर्ण ह्या थोड्या पाण्यामध्ये मिक्स करून घेते. मसाले भाजत असताना गॅस अगदी आपल्याला कमीच ठेवायचा आहे. आता कमी गॅसवरती झाकण ठेवून साधारण एक ते दीड मिनटं मसाले आपल्याला असेच होऊ द्यायचे आहे. मसाला भाजत असतानाच त्यामध्ये एक बटाटा हा चिरून घेतलेला आहे. बटाट्याची साल काढून चिरून पाण्यामध्येच राहू दिलेला होता स्वच्छ धुवून, म्हणजे तो जेणेकरून लालसर होऊ नये म्हणून. हे बटाट्याचे काप टाकून घेते, मिक्स करून घेते मसाल्यामध्ये आणि पुन्हा झाकण ठेवायचं आहे. साधारण एक ते दीड मिनटं मसाला असा आपल्याला कमी गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता साधारण दीड मिनिटानंतर मसाला मस्त असा भाजत आहे, तेलही सुटत आहे.
मसाला हा अर्धवट भाजून झाल्यानंतरच त्यामध्ये टमाटरची प्युरी टाकायची आहे. टमाटरची प्युरी म्हणजे काय, तर एक टमाटर घेऊन स्वच्छ धुवून तो कापून घेतला. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता असंच वाटून घेतला. वाटून घेतलेला टमाटर टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्ण मसाले हे मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा एक ते दीड मिनिटापर्यंत हे छान असे आपल्याला मसाले संपूर्ण भाजू द्यायचे आहे. लक्षात असू द्यायचं आहे का आपण हा कच्चाच टमाटर घेतलेला होता म्हणून छान असे भाजू द्यायचे आहे. मसाले मस्त तरी सुटलेली आहे, तुम्ही पाहू शकता आणि रंगही छान असा लालसर झालेला आहे. मसाला परतून घेतलेला आहे. त्यानंतरच मसाले छान भाजून झाल्यानंतरच आपल्याला सोयाबीनच्या वड्या घालायच्या आहे, ज्या की आपण तेलामध्ये फ्राय करून घेतलेल्या होत्या मसाला लावून. वड्या टाकून घेतल्यानंतर मिक्स करून घ्यायचे आहे. संपूर्ण मसाल्यामध्ये व्यवस्थित ह्या मिक्स झाल्यानंतर थोडं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकताना भाजीमध्ये आपल्याला हे गरमच पाणी टाकायचं आहे. गरम पाणी वापरल्यामुळे भाजीची चव छान येते. जास्तही पाणी वापरत नाही मी या ठिकाणी, साधारण पाव ग्लास पाणी टाकून मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवते. आता साधारण दोन मिनिटापर्यंत झाकण ठेवून घेतलं. तुम्ही पाहू शकता यामध्ये आपण पाणी टाकल्यामुळे मस्त छान अशी तरी सुटलेली आहे मसाल्यांना आणि रंगही किती छान दिसत आहे ना. मिक्स करून घेते. मसाले भाजत असताना इथपर्यंत गॅस आपल्याला अगदी कमीच ठेवायचा होता. कमी गॅसवरतीच तुम्ही पाहू शकता बटाटेसुद्धा मस्त असे छान शिजलेले आहे. काटे चमच्याने अशी मी तुम्हाला दाबून दाखवते. लगेचच हा बटाटा दाबला जात आहे. वड्यांच्या मसाल्यामध्ये मीठ वापरलेलं होतं म्हणून ग्रेव्हीमध्ये मीठ टाकायची काही आवश्यकता नाही. गरज भासलीच तर आपल्या चवीनुसार वापरू शकतात. घट्टसर अशा प्रकारचा मसालाही तुम्ही राहू देऊ शकता भाजीसाठीचा, किंवा यामध्ये थोडं आणखी पाणीही टाकून घेऊ शकतात. हे पातळसर भाजी करायची आहे, यामध्ये आणखी मी थोडंसं पाव ग्लास पाणी टाकून घेते. साधारण अर्धा ते पाऊण ग्लासचा वापर केलेला आहे आपण या ठिकाणी पाण्याचा. इतपत ही भाजी पातळसर झालेली आहे. आता झाकण ठेवते आणि फक्त भाजीला उकळी येईल तोपर्यंत राहू द्यायचं आहे. भाजीला मस्त उकळी आलेली आहे, छान तरीसुद्धा सुटलेली आहे. वरतून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आणि गॅस बंद केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची ही भाजी झालेली आहे. थंड झाल्यानंतर ह्या भाजीला छान असा घट्टसरपणा येत असतो. किती मस्त अशी ही भाजी दिसत आहे आणि अगदी आपण मोजक्या साहित्यामध्ये ही भाजी बनवलेली आहे. जास्त काही मसालेसुद्धा नाही, जे रोजच्या आपल्या हाताखाली असतात तेच साहित्य वापरून आपण ही भाजी बनवून घेऊ शकतो. चवीला अप्रतिम लागणारी आणि पौष्टिकसुद्धा ही भाजी आहे. तुम्ही एक वेळेस नक्कीच ट्राय करून पहा. आठवड्यातून दोन ते तीन वेळेस नक्कीच ही भाजी तुम्ही बनवाल अशी माझी खात्री आहे.
तर मंडळी, व्हिडिओ तुम्हाला हा कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तर आपल्या देवदर्शन किचन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो नवीन व्हिडिओ पाहता येईल. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यास त्याबद्दल धन्यवाद.